अरेच्चा, मला वाटलंच नव्हतं की हे टोमॅटोचं सार सगळ्यांना आवडेल आणि एवढं झटपट केलेलं आहे. मी ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, तुम्हीसुद्धा बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. नमस्कार, मी सारिका, या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. चला मग सुरुवात करूया रेसिपीला आपण. तर इथे बघा, मी चार ते पाच टोमॅटो घेतलेले, एक छोटासा घेतला आहे आणि जरा मोठेच कापून घेतले. तीन हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, पाच सहा लसूण पाकळ्या, थोडासा कांदा अर्ध्यापेक्षा कमी आहे. आणि इथे मी सुकं खोबरं घेतलं, ओलं खोबरं नव्हतं त्यामुळे मी सुकं वापरते. शक्यतो किसून घ्या. आणि थोडीशी कोथिंबीर, कारण मिक्सरमध्ये थोडेसे तुकडे ना तर सारमध्ये राहिले होते, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. सगळं हे साहित्य आहे सारचं एका मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य घालून झाल्यानंतर याच्यामध्येच एक छोटा चमचा हळद, थोडासा घाटी मसाला घातला पाऊण चमचा, आणि थोडा गरम मसाला आहे, थोडंसं जिरं, चवीप्रमाणे मीठ, सगळं आता मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं. बघा बारीक पेस्ट करायची आहे, थोडंसं पाणी लागलं तर घालायचं आहे. चला मग ह्याची फोडणी करूया. गॅस मी पेटवून घेतला आहे आणि कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालते सर्वात आधी, छान फुलून घ्यायची आहे. लसूणही घालू शकता टेचून जर घालायचं असेल तर. कढीपत्ता घातलेला आहे मी. आणि छान आता सगळं फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये तयार केलेली सारची जी पेस्ट आहे ती घालायची, म्हणजे टोमॅटो कांदा वगैरे. आणि असं सुक्कं परतून घ्यायचं पाणी न घालता. आणि छान एक पाच ते सहा मिनिटं मी परतून घेतलं. बघा हलकं तेल जर वर दिसायला लागलं तवंग तेलाचा, मग याच्यामध्ये ना पाणी घालायचं आहे आणि हवं तसं पातळ घट्ट असं सार तयार करायचं आहे. तर हे बघा पाच मिनिटं चांगलं मी परतून घेतलं. टोमॅटोचं आणि बाकी सगळं साहित्याचा कच्चेपणा आहे तो निघून गेला आहे. मग त्याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. आता हे सगळं सार आहे ना फक्त पाच ते सहा मिनिटं छान उकळून घ्यायचं. मग याच्यामध्ये मी आता कोथिंबीर घातली आणि मस्त असं चमचमीत आणि एकदम टेस्टी असं टोमॅटोचं सार तयार आहे. मस्त भाताबरोबर खा आणि खरंच खूप छान झालेलं, एकदम झटपट तयार केलं, सगळ्यांना आवडलेलं आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ जर लाईक केला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल माझं हे सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज बघायला मिळतील. धन्यवाद.